मित्रांनो, कल्पना करा, समुद्रकिनाऱ्याच्या एका छोट्याशा गावात अचानक जमिनीतून सुवर्णाचा चमकता झोत बाहेर येतो. लोक धावत येतात आणि मातीच्या गर्भातून सापडते बाप्पांची सुवर्णमूर्ती. ही घटना खरी आहे आणि घडली आपल्या महाराष्ट्रातल्या दिवेआगर या गावात. गावकऱ्यांना वाटलं, गणपती बाप्पांनी स्वतः प्रकट होऊन इथं वास केला आहे. पण कथा इथेच थांबत नाही. वर्षानुवर्षे भक्त या सुवर्ण गणपतीची पूजा करू लागले, पण एका काळोख्या रात्री चोरांनी मंदिर फोडलं, सुरक्षारक्षकांना ठार मारलं आणि मूर्ती गायब झाली. संपूर्ण गाव रडू लागलं, आपले बाप्पा आपल्यापासून दूर गेले. पण खरी थरारक कहाणी तर इथूनच सुरू होते. कारण ही सुवर्ण गणेश मूर्ती अखेर पुन्हा गावात परतली आणि त्यामागे दडलेली आहे भक्ती, विश्वास आणि चमत्काराची गोष्ट. महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील कोकण किनाऱ्यावर एक सुंदर गाव आहे, दिवेआगर. अगदी हिरवाईने नटलेलं, नारळाची झाडं, समुद्राचा निळसर लहरता किनारा आणि शांत वातावरण. दिवेआगर हे गाव शतकानुशतक साधं, शांत आणि शेती, मच्छीमारीवर जगणारं गाव होतं. गावकरी साध्या जीवनात समाधानी होते, पण त्यांच्या हृदयात देवासाठी, विशेषतः गणपती बाप्पासाठी प्रचंड श्रद्धा होती. गावात छोटं मंदिर होतं, जिथं लोक साध्या दगडी गणपतीला वंदन करायचे. कोणी मोठी दागदागिने की मोठ्या उत्सवांची अपेक्षा करत नव्हतं. त्यांच्या मनातली भक्तीच खरी संपत्ती होती. पण 1997 मध्ये या गावाचं नशीबच बदलून गेलं. कारण त्या वर्षी इथे घडली अशी घटना, जी संपूर्ण महाराष्ट्राने थक्क होऊन पाहिली. सुवर्ण गणपतीचा उदय. आणि ही कथा आहे त्या उदयाची, त्या चमत्काराची, ज्याने दिवेआगर गावाचं नाव इतिहासात कोरून ठेवलं. सन 1997. दिवेआगर गावातील एक साधं कुटुंब शेतात काम करत होतं. माती खोदताना अचानक त्यांना काहीतरी चमकणारं जाणवलं. गावकरी थोडे चकित झाले, हे काय असावं? हळूहळू खणत गेले आणि काही वेळात समोर आलं एक सुवर्ण मूर्ती. होय, पूर्णपणे सोन्याची बनलेली गणेशाची मूर्ती. त्या क्षणी गावकरी त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. गणपती बाप्पा स्वतः आमच्या गावात प्रकट झाले. ही मूर्ती साधारण 3 किलोहून अधिक सोन्याची होती. सुंदर कोरीव काम, विलक्षण आकर्षक रूप, पाहताक्षणी कुणाच्याही डोळ्यात भक्तिभाव दाटून यावा अशी. गावकऱ्यांनी मोठ्या भक्तिभावाने ही मूर्ती उचलली आणि गावातील मंदिरात नेऊन प्रतिष्ठा केली. त्या दिवसापासून दिवेआगर सुवर्ण गणपती हा शब्द महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला. लवकरच या बातमीने सगळीकडे धुमाकूळ घातला. दूर दूरवरचे लोक या चमत्कारी सुवर्ण मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी दिवेआगरला धाव घेऊ लागले. गावकऱ्यांना विश्वास बसला की बाप्पांनी स्वतः या गावाला आपलं पवित्र स्थान निवडलं आहे. गावाच्या अंगणात उत्सवाचा माहोल निर्माण झाला. गणेशोत्सव तर पूर्वी छोट्या प्रमाणात होत होता, पण आता दिवेआगर गणेशोत्सव संपूर्ण कोकणात आणि महाराष्ट्रात लोकप्रिय होऊ लागला. हीच ती सुवर्ण गणपतीची मूर्ती जी समुद्रकिनाऱ्याच्या गावात प्रकट झाली, हे ऐकून हजारो भाविक दरवर्षी गर्दी करू लागले. सुवर्ण गणपती मूर्ती मंदिरात प्रतिष्ठापित झाल्यानंतर दिवेआगर गावाचं रूपच पालटलं. पूर्वी शांत असणारं हे समुद्रकिनारी गाव आता भाविकांच्या ओघाने गजबजून गेलं.
दररोज सकाळ, संध्याकाळ मंदिरात घंटानाद, आरत्या, शंखनाद होत राहू लागला. भक्तगण दूरवरून येऊन सुवर्ण गणपतीच्या दर्शनाने धन्य होत होते. म्हटलं जातं की, ज्या कोणत्याही भक्ताने येथे मनापासून प्रार्थना केली, त्याची मनोकामना पूर्ण होते. गावकऱ्यांच्या श्रद्धेत प्रचंड वाढ झाली. पूर्वी लहानशा प्रमाणात साजरा होणारा गणेशोत्सव आता भव्य झाला. ढोल ताशांच्या गजरात, मिरवणुकांत, गाण्यांत, भजनांत गाव दुमदुमू लागलं. अनेक भक्तांनी सुवर्ण गणपतीला दागदागिने, हार, वस्त्र अर्पण केले. लोकांनी दानपेटीत सोनं, चांदी, पैशाचं दान करायला सुरुवात केली. हळूहळू मंदिर श्रीमंत, समृद्ध होत गेलं. पण इतक्या सुवर्णमूर्ती आणि सोन्याच्या दागिन्यांभोवती एक मोठा धोका सुद्धा होता: चोरट्यांचा डोळा. भक्ती आणि श्रद्धेने नटलेला हा परिसर हळूहळू लोभ आणि हव्यासाच्या सावटाखाली येऊ लागला. आणि त्याचा परिणाम पुढील काही वर्षांत गावकऱ्यांनी भयंकर पद्धतीने अनुभवला. सन 2012चा मार्च महिना. दिवेआगर गावात रात्रीचा शांत काळोख पसरला होता. मंदिराच्या आवारात दिवा लुकलुकत होता आणि दोन सुरक्षारक्षक नेहमीप्रमाणे आपली ड्युटी करत होते. पण त्या रात्री काहीतरी भयाण घडणार होतं. मध्यरात्रीच्या सुमारास काही सशस्त्र चोरट्यांनी मंदिरावर धाड टाकली. ते थेट सुवर्ण गणपती मूर्ती असलेल्या गाभाऱ्याकडे गेले. सुरक्षारक्षकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण निर्दयी चोरट्यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. दोन्ही रक्षकांना जीव गमवावा लागला. गावासाठी हा सर्वात मोठा धक्का होता. कारण पहाटेच्या वेळी मंदिराचे दरवाजे उघडले तेव्हा गाभाऱ्यात बाप्पा नव्हते. सुवर्ण गणेश मूर्ती गायब झाली होती. संपूर्ण दिवेआगर गाव दुःखात बुडालं. स्त्रिया रडू लागल्या, आपले बाप्पा गेले. पुरुष संतापले, आपल्या डोळ्यांसमोरून चोरांनी बाप्पा नेले. ही बातमी क्षणात संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. सुवर्ण गणपती चोरीला गेले, हे ऐकून लोक स्तब्ध झाले. एकीकडे सुरक्षारक्षकांच्या मृत्यूमुळे गाव हवालदिल झालं होतं, तर दुसरीकडे गणपती बाप्पा हरवल्यामुळे श्रद्धेवर आघात झाला होता. गावकऱ्यांच्या मनात प्रश्न होता, बाप्पा आपल्याला का सोडून गेले? आपण इतक्या वर्ष पूजा केली, पण आता अचानक हे कसले संकट? दिवेआगरवर दुःखाचं काळं सावट दाटलं होतं. सुवर्ण गणपतीची चोरी आणि दोन सुरक्षारक्षकांचा खून. ही बातमी जशी पसरली तसं संपूर्ण दिवेआगर गावात शोककळा पसरली. वातावरण गडद झालं होतं. गावकरी मंदिराच्या आवारात जमले, डोळ्यांत पाणी होतं. कोणी रडत होतं, कोणी संतापत होतं. हे कसं घडलं? आपल्या डोळ्यांसमोरून बाप्पा कसे गेले? असा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. सुरक्षारक्षकांच्या अंत्ययात्रेत हजारो गावकरी सहभागी झाले. बाप्पा परत आणा, गुन्हेगारांना शिक्षा द्या, अशी घोषणाबाजी सुरू झाली. लोकांचा संताप उफाळून आला होता. दरम्यान, पोलिसांनी तपास सुरू केला. गावात तातडीने चौकशी सुरू झाली. फॉरेन्सिक टीम, स्निफर डॉग्स, 100हून अधिक पोलीस अधिकारी दिवसरात्र शोध घेत होते. परंतु पहिल्या काही दिवसांत चोरट्यांचा काहीच ठावठिकाणा लागला नाही. माध्यमांमधून बातम्या सतत झळकत होत्या. सुवर्ण गणपती मूर्ती चोरीला. गावकऱ्यांमध्ये भीती व संताप. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. दरम्यान, भक्तांसाठी हे खूप कठीण क्षण होते. लोक मंदिरात जमून रिकाम्या गाभाऱ्यासमोर आरती करत होते. बाप्पा, तुम्ही कुठेही असाल, परत या, अशी हाक प्रत्येक भक्त देत होता.
पण पोलीस तपास जसजसा पुढे जाऊ लागला, तसतसा उलगडा होऊ लागला की ही चोरी साधी नाही, तर एक मोठा कट होता. आणि यानंतर उलगडणार होती अशी गोष्ट जी सर्वांनाच हादरवून सोडणार होती. पोलीस तपास दिवसेंदिवस तीव्र होत गेला. रायगड जिल्ह्यातून मुंबईपर्यंत आणि नंतर हैदराबाद, गोवा, कर्नाटक अशा ठिकाणी चौकशी पोहोचली. सुरुवातीला वाटलं की मूर्ती कुठेतरी लपवून ठेवली असेल. पण जेव्हा काही संशयित पकडले गेले, तेव्हा सत्य उघड झालं. सुवर्ण गणपती मूर्ती चोरीनंतर लगेच वितळवली गेली होती. हो मित्रांनो, भक्तांच्या डोळ्यांचा तारा असलेली ती 3 किलो सोन्याची मूर्ती चोरट्यांनी वितळवून छोटे छोटे तुकडे केले आणि बाजारात विक्रीस टाकले. गावकऱ्यांच्या मनात धक्का बसला. लोक स्तब्ध झाले, आपले बाप्पा अशा निर्दयी पद्धतीने नष्ट झाले. पोलिसांनी काही सोन्याचे तुकडे जप्त केले, गुन्हेगारांना अटक केली. न्यायालयीन कारवाई सुरू झाली. पण गावकऱ्यांसाठी ही बातमी सहन करणे अशक्य होतं. रिकामं मंदिर, वितळलेली मूर्ती आणि गावात दाटलेलं दुःख. दिवेआगरसाठी हा काळ अघोरी होता. भक्त म्हणत होते, चोरीने आपल्याला फक्त मूर्ती हिरावली नाही, तर आपल्या श्रद्धेचा आधार काढून घेतला आहे. पण जिथं भक्तांचा विश्वास मजबूत असतो, तिथं देव नेहमी मार्ग दाखवतो. गावकरी निराशेत बुडाले असले तरी त्यांनी हार मानली नाही. त्यांनी ठरवलं, गणपती बाप्पा पुन्हा प्रकट होणारच. आणि काही वर्षांनी खरोखरच घडलं असं काहीतरी, ज्याने पुन्हा एकदा दिवेआगरला सुवर्णाची प्रभा दिली. सुवर्ण गणपतीची मूर्ती चोरीला गेल्यानंतर गावकऱ्यांच्या मनात खोल जखम झाली होती. पण श्रद्धा कधीही संपत नाही. गावकऱ्यांनी ठरवलं, बाप्पा पुन्हा आपल्या गावी प्रकट होतील, आपण त्यांना नव्या स्वरूपात प्रतिष्ठा देऊ. मग ठरलं की मूळ मूर्तीच्या स्वरूपातच नवी मूर्ती तयार केली जाईल. सोन्याची नाही, पण गावकऱ्यांच्या अथांग प्रेमाने व भक्तिभावाने बनवलेली. संपूर्ण कोकणातून व महाराष्ट्रातून दान जमा झालं. गावातील स्त्रिया, पुरुष, लहान थोर सगळ्यांनी हातभार लावला. शिल्पकारांनी जुन्या सुवर्ण मूर्तीच्या छायाचित्रांचा अभ्यास करून नवी मूर्ती घडवली. ती मूर्ती सोन्याची नसली तरी तिचं तेज, तिचं आकर्षण आणि तिच्यातून झळकणारा बाप्पांचा भाव भक्तांना तितकाच जाणवत होता. अखेर त्या दिवसाचा महोत्सव आला, नवी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना. मंदिर फुलांनी, तोरणांनी, रांगोळ्यांनी सजवण्यात आलं. ढोल ताशांचा गजर, मंत्रोच्चार, पुजाऱ्यांच्या वेदमंत्रात गाव पुन्हा एकदा भक्तिभावाने दुमदुमलं. गावकऱ्यांच्या डोळ्यांत अश्रू होते, पण हे अश्रू दुःखाचे नव्हते, तर आनंदाचे होते. कारण त्यांनी परत एकदा आपल्या बाप्पाला गाभाऱ्यात स्थान दिलं होतं. त्या दिवसापासून पुन्हा दिवेआगर गावात गणेशोत्सव पूर्वीप्रमाणे जोमाने सुरू झाला. लोकांना वाटलं, बाप्पा सोन्याच्या मूर्तीत असो वा नव्या रूपात, ते आपल्यासोबत आहेत. खरी ताकद ही श्रद्धेची आहे. अशा रीतीने गावाने आपल्या श्रद्धेच्या बळावर बाप्पाला पुन्हा परत आणलं. पण खरी सुवर्णकथा इथे संपत नाही. कारण पुढे 2021 मध्ये घडलं असं काहीतरी ज्याने पुन्हा एकदा सुवर्ण ही ओळख खरी ठरवली. गावकऱ्यांनी श्रद्धेने नवी मूर्ती बसवली होती, पण मनात अजूनही एक हुरहुर होती. आपले बाप्पा सुवर्ण गणपती म्हणून प्रसिद्ध होते. ते तेज आता पुन्हा दिसेल का? आणि अखेर 2021 मध्ये गावकऱ्यांच्या हृदयातील ही इच्छा पूर्ण झाली.
एक श्रीमंत भक्त आणि काही संस्थांनी मिळून सोन्याचा अद्भुत मुखवटा तयार करून गावाला भेट दिला. हा मुखवटा सुंदर कोरीव कामाचा, तेजस्वी आणि पारंपरिक स्वरूप जपणारा होता. प्रतिष्ठापनेच्या दिवशी मंदिरात प्रचंड उत्साह होता. मंत्रोच्चार, ढोल, ताशांचा नाद, शेकडो गावकरी आणि भाविक उपस्थित होते. जेव्हा पुजाऱ्यांनी बाप्पाच्या चेहऱ्यावर सुवर्ण मुखवटा ठेवला, तेव्हा संपूर्ण गाभारा सोन्याच्या तेजाने उजळून निघाला. गावकऱ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पहा, आपले बाप्पा पुन्हा सुवर्ण झाले. त्या दिवसापासून दिवेआगर गणपतीला सुवर्ण मुखवटाधारी गणपती म्हणून ओळख मिळाली. भक्त पुन्हा मोठ्या प्रमाणात इथे येऊ लागले. मंदिरात पुन्हा गजबज, भक्ती आणि श्रद्धेचा ओघ वाढला. लोक म्हणू लागले, बाप्पा कधी हरवत नाहीत, ते नेहमी आपल्या भक्तांसोबतच असतात. कधी मूर्तीतून, कधी मुखवट्यातून आणि कधी भक्तांच्या हृदयातून. अशा रीतीने 2021 मध्ये पुन्हा दिवेआगर गावात सुवर्ण गणपतीचं तेज प्रकट झालं. पण ही कथा फक्त सुवर्णाची नाही, तर ही आहे श्रद्धेची, विश्वासाची आणि भक्तीच्या अढळ ताकदीची. मित्रांनो, दिवेआगर सुवर्ण गणपतीची कथा आपण ऐकली. 1997 मध्ये जमिनीतून प्रकटलेले बाप्पा, 2012 मध्ये झालेली भीषण चोरी आणि सुरक्षारक्षकांचा बळी, मूर्ती वितळवली गेल्याचा धक्का, पण श्रद्धेच्या बळावर नवी मूर्ती प्रतिष्ठापित करणारे गावकरी आणि 2021 मध्ये पुन्हा सुवर्ण मुखवट्याने तेजाने उजळलेले बाप्पा. ही कथा आपल्याला काय शिकवते? खरी शक्ती सोन्यात नाही, खरी शक्ती आहे श्रद्धेत. खरी संपत्ती मूर्तीत नाही, खरी संपत्ती आहे भक्तांच्या प्रेमात. आणि खरी सुरक्षितता लोखंडी कडेकोट सुरक्षा नव्हे, तर आहे विश्वासात. गणपती बाप्पा आपल्याला दरवर्षी सांगतात, संकटे येतील, अडचणी येतील, पण माझ्यावरचा विश्वास जिवंत ठेवा. मी नेहमी तुमच्या सोबत आहे. 2025च्या या गणेशोत्सवात दिवेआगर गणपतीची कथा प्रत्येक भक्ताला हे स्मरण करून देते. गणपती बाप्पा सोन्याच्या मूर्तीत असो वा साध्या दगडात, ते आपल्या मनातल्या भक्तीतच खऱ्या अर्थाने वास करतात. शेवटी चला आपण सगळे मिळून म्हणूया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.